सरिता काम संपवून बसलीच होती. तेवढ्यात की काय फोनची घंटी वाजायला लागली. जामखेडवरून मीना काकूंचा फोन होता. सरिता, तुला एक निरोप द्यायचा आहे तुझ्या बाबांविषयी. तू येऊन आपल्या बाबांना इथून घेऊन जा. ते खूप आजारी असतात, खूप अशक्त झाले आहेत. आम्ही पण आता तरुण राहिलो नाही. आता त्यांचे आवरणे अवघड होऊ लागले आहे. असे शेवटचे दिवस आपल्या मुलांसोबत राहिलेले चांगले. सरिता म्हणाली, ठीक आहे काकू, या रविवारी येतो आणि बाबांना आम्ही मुंबईला घेऊन येऊ. मग इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलून फोन बंद केला. बाबांना तीन भाऊ आहेत. वडिलोपार्जित घर आहे, तिथे तिघे राहतात. सरिता आणि तिचा छोटा भाऊ निलेश आपल्या परिवारासह मुंबईला राहत होते. तीन चार वर्षापूर्वी निलेशला फ्लॅट घेण्यासाठी पैशांची आवश्यकता पडली तेव्हा बाबांनी भावांकडून घराच्या आपल्या तिसऱ्या हिस्स्याचे पैसे घेऊन आपले कपडे लत्ते व खाण्यापिण्यासाठी थोडे पैसे ठेवून बाकी सगळे पैसे निलेशला दिले होते. मुंबईला येण्याची त्यांची इच्छा नव्हती, म्हणून जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत साधी एक छोटी खोली ठेवली होती त्यांच्या राहण्यासाठी. सरिताला वाटत होते आई गेल्यापासून खूप एकटे पडले असतील बाबा. पण जुन्या ओळखीतल्या लोकांमध्ये त्यांचे मन रमायचं. गावामध्ये त्यांचं मन रमायचं, कारण तिथे जुने मित्रमंडळी, नातेवाईक सगळे भेटायचे. सकाळी ते गण गणपतीच्या मंदिरात जायचे. त्यानंतर त्या पारावरच्या गप्पा आणि त्यासोबत गरमागरम चहा. सायंकाळी मित्रांसोबत चालायला जायचे आणि रात्री जेवून झोपायचे. हे त्यांचं दिवसाचं रुटीन बसलं होतं. त्यामुळे त्यांचं मन काही शहरात रमत नव्हतं. दोन्ही काकू पण त्यांच्याकडे लक्ष द्यायच्या. पण आता त्यांचंही वय झालं होतं. मुंबईत दोघं बहीण भावांचा संसार पण आनंदात चालला होता. रविवारी सरिता आणि निलेश जामखेडला निघाले. सरिताचे पती स्वरूप एक मोठे डॉक्टर आहेत. महिन्याची लाखोची कमाई आहे त्यांची. त्यांना अशी सुट्टी घेऊन निघणे खूपच अवघड आहे. रुग्णांचा आजार रविवार बघत नाही की सोमवार बघत नाही. निलेशची पत्नी प्रज्ञाचे आपले एक वेगळेच विश्व होते. उच्च वर्गाच्या कुटुंबांमध्ये उठबस आहे तिची. अशा छोट्या मोठ्या पारिवारिक लफड्यांमध्ये पडणे तिला आवडत नाही. संपूर्ण प्रवासात निलेश मन मारून व गप्पच बसल्याचे सरिताला जाणवत होते. ती म्हणाली, एवढं टेन्शन नको घेऊस. काळजी करण्यासारखे काही नाही. वय झालं आहे, थोडे अशक्त झाले आहेत. ठीक होऊन जातील बाबा. निलेश वैतागून बोलला. सर्व व्यवस्थित चालले होते. माहीत नाही काकांना अशी काय अडचण आली. दोन चार वर्ष अजून सांभाळले असते तर काय झालं असतं एवढं? आता तर घरांच्या किमती आभाळाला भिडल्यात. तेव्हा किती कमी किंमत पैशात तिसरा हिस्सा आपल्या नावे करून घेतला. सरिता त्याला शांत राहण्यासाठी म्हणाली, ठीक आहे ना, त्यावेळी जो बाजारभाव होता त्या हिशोबाने दिले. आणि तसंही बाबांचं वय झालंय व काका काकूंचं पण वय झालंय ना. मग बाबा शेवटचे दिवस आपल्या मुलांसोबत घालवतील तर त्यांनाही चांगले वाटेल. निलेश उत्तेजित होऊन बोलला, ताई, तुला हे सांगणे खूप सोपे आहे. तीन खोल्यांच्या फ्लॅटमध्ये कुठे ठेवणार त्यांना? त्यात प्रज्ञाची वेगळीच कटकट राहील. तिने तर साफ नकार दिला आहे की ती बाबांचे काहीच करणार नाही. मग मी एकट्याने काय काय करायचं? तसं तर ताई, मुली सगळं मागायला लगेच उभ्या राहतात. करायच्या नावाने का मागे सरतात?
आजकाल मुलींचे शिक्षण व लग्नासाठी किती खर्च होतो. मग तू का नाही घेऊन जात बाबांना आपल्या घरी? इतका मोठा बंगला आहे. दाजींची लाखोंची कमाई आहे. सरिताला निलेशचे बोलणे ऐकून खूप आश्चर्य वाटले. सरिताला निलेशचे बोलणे ठीक वाटले नाही. घरासाठी पैसे घेताना कसं आश्वासन देत होता बाबांना. तुम्हाला कोणत्याही वस्तूची गरज असेल तर निसंकोच फोन करून द्या. मी त्वरित घेऊन येईल. यावेळी थोडी तंगी आहे बस. नावाला पैसे ठेवले होते बाबांजवळ आणि परत कधी फिरकलाही नाही त्याची त्यांची विचारपूस करायला. त्यांचं विश्व एवढंच झालं होतं, तो त्याची बायको आणि मुलं. बापाला साधा कधी एक फोन नव्हता करत. हे सगळं निलेशचं बोलणे ऐकून सरिता म्हणाली, तू काळजी करू नको. मी घेऊन जाईन बाबांना माझ्या घरी. बरोबर आहे. तुला काय कमी आहे? एवढे मोठे घर, नवरा दिवसरात्र रुग्णांची सेवा करतो. लाखो रुपये महिन्याला घरात येतात. मग एका पितृतुल्य सासऱ्यांना आश्रय तर देऊच शकतात शकत होता तुम्ही. सरिताने सांगितलं, तू काळजी करू नको निलेश, मी घेऊन जाईल माझ्या घरी बाबांना. प्रवास संपताच जामखेडला दोघेही पोचले. बाबांना बघून सरिताचे डोळे भरून आले. इतके दुबळे व लाचार दिसत होते. त्यांना मिठीत घेऊन म्हणाली, आधी फोन केला असता तर आधीच घ्यायला आली असती बाबा मी तुम्हाला. बाबा म्हणाले, अगं सरिता बाळा, तुझा आपला संसार आहे, कशाला त्रास देऊ? असेही मुंबईमध्ये तुम्हा लोकांवर आश्रित होऊन जाईल मी आणि मला कोणावर आश्रित नाही राहायचं. पण सरिताने काही न ऐकता तडक बाबांना तिच्या घरी मुंबईला घेऊन गेली. रात्री सरिताचे पती डॉक्टर साहेब खूप उशीर आले. तोपर्यंत बाबा व मुले झोपून गेले होते. जेवण करून निवांत झाल्यावर सरिता डॉक्टर साहेबांना म्हणाली, बाबांना मी येथे घेऊन आले आहे. निलेशचे घर खूप छोटे आहे. त्याला त्यांना ठेवायला थोडी अडचण झाली असती आणि तसंही आपलं घर मोठं आहे. इथे बाबा आनंदात राहतील आपल्या सगळ्यांसोबत. स्वरूपचा मूड एकदम बदलला. तो रागात म्हणाला, इथे घेऊन आली म्हणजे? तुझे वडील ही तुझ्या भावाची जबाबदारी आहे. मी मोठे घर वृद्धाश्रम उघडायला नाही घेतले, आपल्याला राहायला घेतले आहे. प्रॉपर्टीचे पैसे हडपताना विचार नाही केला तुझ्या भावाने की बापाचे पण करावे लागेल. रात्रंदिवस कष्ट करून मी पैसे कमावतो, ते फालतू उडवण्यासाठी नाही आहेत माझ्याकडे. नवऱ्याचे हे रूप सरिताला नवीनच होते. तुम्ही रात्रंदिवस आजारी माणसाची सेवा करता. माझ्या वडिलांसाठी तुमच्या घरात व हृदयात इतकीही जागा नाही का? स्वरूपचा चेहरा ताणला गेला. तो जवळपास ओरडत म्हणाला, माणूस आजारी पडतो व ठीक होण्यासाठी पैसे देतो. मी इलाज करतो व पैसे घेतो. हा व्यवहार आहे. यात सेवेसारखं काही नाही. हे माझे काम आहे. माझी रोजीरोटी आहे. तू एक दोन दिवसांत आपल्या वडिलांना तुझ्या भावाच्या घरी सोडून आली तर ठीक. सरिताला आपल्या कानांवर विश्वास बसत नव्हता. ज्या पतीचा ती इतका आदर करत होती तो असे काही बोलू शकतो का? तिने आपला भाऊ व पतीवर इतका विश्वास ठेवला का? तिने सुरुवात सुरुवातीपासूनच एक एक पैशाचा हिशोब नाही ठेवला? इतकी चांगली नोकरी करत होती. पहिल्या मुलाच्या जन्माच्या वेळी स्वरूपने हे सांगून सोडायला लावली की मी इतके कमवतो तर तुला नोकरी करायची काय गरज आहे? तू कुठल्याही गोष्टीची कमी नाही राहणार. आरामात घरी राहून मुलांचे संगोपन कर.
आज जर नोकरी करत असती तर काही पैसे शिल्लक राहिले असते तिच्याजवळ किंवा या दहा वर्षात घरात पूर्ण दिवस काम करण्याच्या मोबदल्यात पैशाची मागणी केली असती तर इतके तर जमा झालेच असते की वडिलांची स्वतःच्या हिमतीवर काळजी घेऊ शकली असती. म्हणायला दर महिन्याला तिच्या नवऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होतात, परंतु त्यांना न विचारता खर्च करण्याची तिला परवानगी नव्हती. भावालाही लग्नात जो खर्च झाला तो वजा करून जे उरतील त्याचा अर्धा हिस्सा मागण्याचे मनात येत होते, ज्याने कमीत कमी बाबा तर सन्मानाने जगू शकले असते. पण तेही मला जमलं नाही. पती आणि भावाला दोघांना रांगेत उभे करून खूप प्रश्न विचारावेसे वाटत होते. माहीत होते काही ना काही उत्तर अवश्य असतील, पण या प्रश्नोत्तर उत्तरात नात्यांच्या घड्या विस्कळीत होऊन जातील आणि जी नग्नता समोर येईल त्यात त्यानंतर नाते मिरवणे अवघड होऊन जाईल. समोर आईच्या फोटोमधून डोकावणारी दोन डोळ्यांची जोडी जिभेला कुलूप लाव लावत होती. दुसऱ्या दिवशी स्वरूप दवाखान्यात गेल्यावर जेव्हा नाश्ता घेऊन सरिता बाबांजवळ गेली तेव्हा ते सामान बांधून बसलेले होते. उदास स्वरात म्हणाले, सरिता बाळा, माझ्यामुळे आपला संसार खराब करू नकोस. माझे असे किती दिवस राहिले आहेत व किती नाहीत तेही माहिती नाही. माझ्यामुळे माझ्या लेकीच्या संसारात विरजण नको. तू सुखाने राहा. मी या जवळच्या वृद्धाश्रमात बोलणं केलं आहे. माझ्याकडे जेवढे पैसे आहेत त्यात ती लोकं मला ठेवायला तयार आहेत. हा पत्ता घे आणि मला तिथे सोडून दे आणि निश्चिंत होऊन आपला संसार सांभाळ. सरिता समजून गेली की बाबांचा देह कमजोर झाला आहे, मेंदू नाही. जावई कामावर जाण्याआधी भेटायलाही आले नाहीत यावरून हे मात्र नक्की की सासऱ्यांचं येणं त्याला आवडलं नाही. काय उत्तर देणार माझ्या म्हाताऱ्या बापाला? सरिताने चुपचाप टॅक्सी बोलावून त्यांनी दिलेल्या पत्त्यावर त्यांना सोडायला निघाली. नजर मिळवू शकत नव्हती बापाच्या नजरेला व काही बोलणंही जमत नव्हतं. ज्या बापाने जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, शिकवलं, लग्न केलं, आमच्यात बहिणी भावामध्ये कधी भेदभाव केला नाही, सगळं आम्हाला वेळच्या वेळी दिलं आणि आज त्याच बापाला सांभाळायला मुलगा नकार देतोय आणि मी सांभाळायला तयार आहे तर तिथे माझा नवरा आडवा येतोय. सरिताला इतके इकडे आड आणि तिकडे विहीर अशी तिची अवस्था झाली होती. एका बापाला आपल्या लेकीच्या मनाची घालमेल समजत होती. बाबा लगेच सरिता सरिताचा हात हातात घेऊन म्हणाले, परेशान होऊ नकोस मुली तू. परिस्थितीवर आपलं कुठेही नियंत्रण असतं. मी इथे स्वयंवयस्कर लोकांमध्ये आनंदात राहील. तू माझी नको चिंता करू. मी आनंदात राहा. पण जाताना मात्र एक सल्ला देतो. तू माझ्यासारखा कोणाच्याच भरोश्यावर तुझं जीवन ठेवू नकोस. बापाचा हा सल्ला ऐकून आणि बापाला निरोप देऊन सरिताच्या अश्रूंचा बांध फुटला. तीन दिवस झाले होते बाबांना वृद्धाश्रमात सोडून येऊन. सरिताला कोणाशी बोलाय बोलायचे मन होत नव्हते व काही खाण्याचेही. फोन करून विचारायचीही हिंमत होत नव्हती की कसे आहात बाबा?
कोणत्या तोंडाने विचारावे खूप अपराधी वाटत होतं तिला. वृद्धाश्रमातूनच फोन आला एक दिवस की बाबा आता या जगात राहिले नाही. सरिताच्या पायाखालची जमीन सरकली आणि ती मोठमोठ्याने ढसाढसा रडू लागली. दहा वाजले होते. मुलं सहलीला गेले होते. आठ नऊ वाजेपर्यंत येतील. स्वरूप तर रात्रीच येतात. कोणाच्या दिन कोणाच्याच दिनक्रमावर काही फरक पडणार नाही. कुणाला निरोप तरी द्या काय द्यावा? निलेश तर ऑफिसला गेला असेल. त्याला उगाच सुट्टी घ्यावी लागेल. आणि त्याच्या बायकोला तर कोणाचे काही पडलेले नाही. संपूर्ण रस्त्यात अखंड अश्रूंची धार वाहत राहिली होती तिची. सांगणे मुश्किल होते वडिलांच्या जाण्याचे दुःख. पण शेवटच्या घटकेत ती त्यांचे काही करू शकली नाही. तीन दिवस, फक्त तीन दिवस स्वरूपने तिच्या बाबांना मान व आश्रय दिला असता तर तिने मनापासून स्वरूपला देवमाणूस, देवासमान मानले असते. वृद्धाश्रमाच्या संचालकाच्या मदतीने तिने सारे सोपस्कार पार पाडले. ते म्हणत होते, रेकॉर्डनुसार त्यांची सून, मुलगा आणि जावईही आहेत. त्यांनाही कळवले असते तर बरे झाले असते. ती काहीशी सावरली होती. म्हणाली, नाही, यांचे कुणीही नाही. ना सून, ना मुलगा, ना जावई. फक्त एक मुलगी आहे व तीही फक्त नावापुरतीच. संचालक महाशय नेहमीप्रमाणे बोलत होते. परिवाराला दुःखातून उभारण्याची शक्ती देवो व बाबांच्या आत्म्याला शांती मिळो. सरिता विचार करत होती, बाबांच्या आत्म्याला तर शांती मिळालीच असेल. जाण्याआधी त्यांचा सर्वांविषयीचा भ्रम जो तुटला होता. समजून गेले असतील कोणी कुणाचं नसतं, मग त्यांचा आत्मा अशांत कसा राहील? वृद्धाश्रमाचे मालक सर्वांसमोर श्रद्धांजली वाहताना बोलतात, आणि हो, परत परमात्मा तिला इतकी शक्ती देवो की ती बहीण आणि पत्नीचे नाते कसेबसे निभावू शकेल. हा पैसा आहे जो एकटा सर्व नात्यांचे नाते निभावतो आहे. आज जर सरिताच्या बाबांनी पैसे व सर्व प्रॉपर्टी आधीच मुलांना दिली नसती तर त्यांचा देखील सांभाळ मुलाने आणि सुनेने केला असता. आणि दुसरी बाजू म्हणजे ज्या बापाने त्यांच्या पोटचा गोळा आपल्याला स्वाधीन केला असतो त्या मुलीच्या बापाला सांभाळणं सुद्धा एका जावयाचं कर्तव्य असतं. मित्रांनो, मीही एक मुलगी आहे, पण एक गोष्ट सांगू इच्छिते. प्रत्येक मनुष्याने प्रेमापोटी आपल्या हातचे सर्व सोडून द्यायला नको. आपल्या भविष्यासाठी काही ना काही जतन करून ठेवले पाहिजे. नंतर तर मुलांचे आहे, पण जिवंतपणी मरण्यापेक्षा हे केव्हाही चांगले. आपल्या पैशासाठी, आपल्या प्रॉपर्टीसाठी तरी मुलं आपला सांभाळ करतील हे सर्वांनी लक्षात घ्यायला हवं. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.